शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा डी बी टी मार्फत काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस याचं जे अनुदान आहे, गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीन पिकाची ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये जे आहे ते अनुदान मिळणार आहे आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत शासनाने जाहीर केलेलं आहे की या अनुदानाची वितरण प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे आणि या अनुदानासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागेल तर याबाबत आता आपण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकाची ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना दोन हेक्टर मर्यादेत हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे थेट डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि या अनुदानासाठी शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे एक अर्ज भरून द्यायचा आहे आणि या अर्जामध्ये तुमचा आधार कार्ड संबंधी जी माहिती आहे ती माहिती द्यायची आहे शेतकरी मित्रांनो. आणि या अनुदानाची जी प्रणाली आहे आणि वेबसाईट आहे ती सुद्धा देण्यात आलेली आहे असून लवकरच हे अर्ज कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध होतील आणि हे अर्ज भरून द्यायचे आहेत आणि आपल्या तुमचा आधार लिंक बँक जे आहे, आधार लिंक बँकच त्यांच्यासोबत जोडायची आहे, जेणेकरून पैसे तुमच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपण जे अर्ज भरून द्यायचा आहे त्यानंतर तुमचा आधार लिंक जी बँक आहे त्याचीच झेरॉक्स काढून तुम्हाला द्यायची आहे. अनुदान जमा केले जाणार आहे. कृषी सहाय्यकाकडे हे जे अनुदानाचे अर्जाची जे अर्ज तुम्ही देसाल ते नेऊन द्यायचं आहे कोणाकडे तर कृषी सहाय्यकाकडे आणि तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकाकडे संपर्क करून हा अर्ज भरून लवकरात लवकर भरून द्या, जेणेकरून तुम्हाला जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.